विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जालन्यातले प्रयोगशील शेतकरी प्रकाश धानोरे यांनी काश्मीरमध्ये घेतल्या जाणाऱ्या रेड काश्मीर ॲपल बोर या फळाची शेती घेतली आहे. ही शेती ते सेंद्रिय पद्धतीने करत असल्याने या फळाला गुणवत्ता चांगली मिळाली आहे. त्यामुळे त्याला भावही चांगला मिळतो आहे. या शेतीतून त्यांना चांगला आर्थिक लाभ होत आहे.
जालना तालुक्यातील रोहनवाडी येथील शेतकरी प्रकाश एकनाथराव धानोरे हे प्रयोगशील शेतकरी 2018 पासून 7 ते 8 प्रकारच्या बोरांची शेती करतात. गेल्या वर्षी ते जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेले असताना त्यांच्या रेड काश्मीर ॲपलची शेती पाहण्यात आली. तिथूनच त्यांनी 200 रोपं आणली आणि पहिल्याच वर्षी रेड काश्मीर ॲपल बोरांची 200 झाडांची बाग बहरली. एकेका झाडाला 20 ते 25 किलो बोरं लगडली आहेत. आपल्या शेतीच्या समोरच स्टॉल लावून प्रकाश धानोरे या रेड काश्मीर ॲपल बोरांची विक्री करत आहेत.
कडे कमीत कमी 10 प्रकारची बोरं आहे सर. तशी सांगायचे म्हणजे ग्रीन ॲपल आहे, रेड ॲपल आहे, बॉल ॲपल आहे, मिस इंडिया आहे. त्याच्यानंतर माझ्याकडं वेगवेगळ्या प्रकारच्या गावरान व्हरायटीज देखील आहे.
फायबरने संपन्न असलेल्या या बोरांना ग्राहकांची मोठी पसंती आहे. ॲसिडिटी, जळजळ यावर लाभदायक असलेल्या या बोरांना ग्राहकांची मोठी मागणी आहे. त्यामुळे रस्त्यावर असलेल्या त्यांच्या स्टॉलवर हातोहात बोरांची विक्री होत असल्याचं धानोरे सांगतात. धानोरे 2014 पासून सेंद्रिय शेती करतात. त्यांच्या शेतात पांढरं जांभूळ, सीताफळ, केशर आंबा, चिकू पेरूची लागवड केलेली असून सेंद्रिय पद्धतीने शेती करत असल्याने ग्राहकांची मोठी पसंती असते. 7 ते 8 प्रकारच्या बोरांच्या विक्रीतून ते वर्षाकाठी 5 ते 6 लाख रुपयांची कमाई करतात. महामार्गावर असलेल्या त्यांच्या शेतात आता Thai apple, green apple, red Kashmir apple, ball Sundari, miss इंडियासह 3 ते 4 गावरान वाणांनी त्यांची बाग बहरलेली आहे. विशेष म्हणजे प्रकाश धानोरे हे जालना शहरातील एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत.
ही जी रेड काश्मीरी आहे हे देखील बोर आहे, ते चविष्ट आहे. खट्टा मिठा म्हणून देखील याला बोललं जातं. या चविष्ट फळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की आकाराने जरी हे अर्ध लाल आहे, अर्ध पिवळं आहे आणि थोडंसं हिरवट आहे, तर हा गोड असल्यामुळे बऱ्याचशा लोकांना, महिलांना खट्टा मिठा आवडतो.
2018मध्ये पहिल्यांदा त्यांनी ॲपल बोराच्या शेतीला सुरुवात केली. पहिल्यांदा ग्रीन ॲपल, नंतर थाई ॲपल या वाणांनी त्यांनी 10 बाय 15च्या अंतरावर लागवड केली. सेंद्रिय शेती करत असल्याने कोणतीच रासायनिक खतं, कीटकनाशकांचा वापर त्यांनी केला नाही. सेंद्रिय शेतीमधील पिकांना ग्राहकांचा वाढता प्रतिसाद पाहून प्रकाश यांनी बॉल सुंदरी, मिस इंडियासह काही गावरान बोरांची वाण लावले. त्यांच्याकडील थाई ॲपल बोरांना 60 रुपये प्रति किलो तर रेड काश्मीरी, मिस इंडिया आणि बॉल सुंदरी या जातीच्या बोरांना 100 रुपये प्रति किलोचा भाव मिळत आहे.
नोकरी व्यवसाय सांभाळून सेंद्रिय शेतीकडे वळलो असून या सर्व बागेचं व्यवस्थापन मी सेंद्रिय पद्धतीने कोणत्याही रासायनिक द्रव्यांचा वापर न करता करत असल्याचं प्रकाश धानोरे सांगतात.
आज देखील मी माझ्या शेतामध्ये गवत भरपूर आहे, पण त्या गवतामुळे बऱ्याचशा रोगी ह्या गवतावरच राहतात, त्या झाडावर येत नाही आणि त्यामुळे आज माझ्याकडे एकही बोर्ड किडकं नाही किंवा कोणत्याही प्रकारचा रोग माझ्या बागावर नाही.
आपल्या पारंपरिक शेतीत शेतकऱ्यांनी असे काही प्रयोग केले तर हमखास उत्पन्न मिळून शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागेल यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.